लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देण्यास पत्रकार जबाबदार नाही, असं प्रतिपादन यमाजी मालकर यांनी केलंय. संगमनेरमध्ये व्हॉइस ऑफ मीडियाकडून पत्रकारांचा गौरव केला गेलाय. यामध्ये श्याम तिवारी, सुनील नवले आणि विलास गुंजाळ यांचा कार्यगौरव पुरस्काराने सन्मान केला गेलाय. याप्रसंगी खासदार भाऊसाहेब वाकचौरे, आमदार सत्यजित तांबे, शिक्षण प्रसारक संस्थेचे कार्यकारी सदस्य मधुसूदन नावंदर, प्राचार्य डॉक्टर अरुण गायकवाड आणि संघटनेचे जिल्हाध्यक्ष गोरक्षनाथ मदने यांची मंचावर उपस्थिती होती. देशामध्ये खूप वेगानं बदल होत आहेत, त्याचं आपल्याला आकलन करता आलं नाही तर आपण खूप मागे राहण्याची शक्यता आहे. देशात होत असलेल्या या बदलांची माहिती आपल्या वाचकांपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी पत्रकारांची आहे. आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या किती घटनांची दखल आपण घेतोय असा प्रश्न पत्रकारानं स्वतःला विचारला पाहिजे, असं प्रतिपादन ज्येष्ठ संपादक यमाजी मालकर यांनी केलंय. व्हॉइस ऑफ मीडिया या पत्रकार संघटनेच्या वतीनं संगमनेरमधील श्याम तिवारी, सुनील नवले आणि विलास गुंजाळ या तीन पत्रकारांचा कार्यगौरव पुरस्कार देऊन मान्यवरांच्या हस्ते त्यांचा सत्कार केला गेला. पत्रकारांकडे लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून पाहिलं जातं असं असलं तरीही आपल्या जीवनात सर्वत्र लोकशाही आहे. मग आपण कोणत्याही क्षेत्रात कार्यरत असो, जिथे लोकशाही येते तिथे चारही स्तंभ निश्चित येतात. त्यातील चौथा स्तंभ पत्रकारितेचा असून पत्रकारांची भूमिका ही वॉच डॉग सारखी असते, असं आमदार सत्यजित तांबे यांनी म्हटलंय.
लोकशाहीपासून लांब कोणी राहू शकत नाही आणि लोकशाही जिथे येते तिथं चार स्तंभ हे महत्वाचे असतात आणि त्यातला सगळ्यात महत्वाचा स्तंभ जर कोणता असेल तर तो पत्रकारिता आहे. तो वॉच डॉगची भूमिका याची आहे. खऱ्या अर्थाने पत्रकाराची भूमिका ही वॉच डॉगची भूमिका आहे. वॉच डॉगची भूमिका म्हणजे डोळ्यात तेल घालून लक्ष ठेवणं याची ती भूमिका आहे आणि ही भूमिका अत्यंत चोखपणे आपल्याला पार पाडायची असते. अनेक वेळा बातम्या येतात, अनेक वेळा मनामध्ये आम्हालाही राग येतो की ह्यांनी असं का लिहिलं असेल, ह्यांनी तसं का लिहिलं असेल, आणि अनेक वेळा असं मोबाईलवर जातो याला फोन लावावा आणि तेवढ्यात मला विलासराव गेल्यानंतरचा अरुण टिकेकरांचा लेख जो लोकसत्तेमध्ये त्यावेळेस आला होता तो माझ्या डोळ्यासमोर येतो आणि अरुण टिकेकरांनी लिहिलं होतं की विलासराव कधीच त्यांच्यावर विरुद्ध बातमी लिहिलं तर फोनही करायचे नाही आणि कौतुक केलं तरी आभार मानायला फोन करायचे नाही. आणि म्हणून मी पण एक पथ्य पाळण्याचा प्रयत्न करतो की जेवढं शक्य आहे, सगळं शक्य होत नाही, कधी कधी राग आणि मनस्ताप अनावर होतो आणि मग फोन लावाच लागतो, पण जेवढं शक्य आहे तेवढं प्रयत्न आपण करतो की पत्रकारांनी पत्रकारीची भूमिका पार पाडावी, राज्यकर्त्यांनी राज्यकर्त्याची भूमिका पार पाडावी आणि त्याच्यामध्ये अगदीच कुठंतरी काहीतरी चुकीचाच संदर्भ आला असेल तर मग आपण खुलासा द्यावा, एवढ्यापुरतं मर्यादित हे राहावं असं खरं तर आहे. परंतु अलीकडच्या काळामध्ये पत्रकारिता बदलत चालली आणि ऑफ the record नावाची कोणती गोष्ट राहिली नाही. ऑफ the record नावाची कोणती गोष्ट राहिली नाही. ऑफ the record केलेल्या कमेंटवर सुद्धा बातमी होऊ शकते, हे मागच्या आठवड्यात मला इथं अनुभव आलेला आहे. त्यामुळं मला काही पत्रकार मित्र माझे भेटले की म्हणतात ऑफ the record सांगा. म्हणलं भाऊ हे आज आज तुझ्यासाठी ऑफ the record असेल, पण एकदा तुझ्या डोक्यात गेलं तू त्याला कधी ऑन रेकॉर्ड आणशील हे काय सांगता येत नाही.
संगमनेरच्या सामाजिक आणि सांस्कृतिक विषयावर भाष्य करत संसदेमध्ये मांडलेल्या विविध प्रश्नांचा दाखला खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी दिला. पत्रकारांच्या विविध समस्या आपण सभागृहात यापूर्वी देखील मांडल्या आहेत आणि यानंतरही मांडणार आहोत, अशीही ग्वाही खासदार वाकचौरे यांनी दिली.
या देशातील लोकशाही वाचवण्यासाठी, या देशातील लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून तुमचा उपयोग होत आहे. पत्रकार कसा असावा? खरं म्हणजे अनेक अजरामर झालेले पत्रकार आहेत. हा देश वाचवण्याचं, या देशावरचं पारतंत्र्य बाजूला करण्याचं किंवा या देशामध्ये अराजकता माजणार नाही अशा प्रकारचं अनेक भव्य दिव्य कामं केलेली माणसं आहेत, आजही करतायत. वेगवेगळ्या परीने त्यांची कामं चालू आहेत. हो, पत्रकार जितका तुम्ही स्वतःला करत नाहीत, परंतु समाजही करत नाही, परंतु पत्रकारिता आपली या समाजाचं खऱ्या अर्थानं तुम्ही खऱ्या अर्थानं समाजाचं प्रतिबिंब मांडणारे, खऱ्या अर्थानं डोळे आहात समाजाचे, असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. पत्रकारितेमध्ये काही वेळेला राग, लोभ हा खरं सोडून द्यायला पाहिजे.
आपल्या पत्रकारितेला जेव्हा राग, लोभ, मोह, मत्सर याचा याच्याकडे जेव्हा शिरकाव होतो त्या निमित्तानं त्या लिखाणाला कुठेतरी किंचितशी बाधा झाल्यासारखं होतं आणि कोणी नाकारणार नाही. म्हणून आपली पत्रकारिता निर्भीड असेल, दुसऱ्याबद्दल करेक्ट मत व्यक्त करणारी असेल. काही वेळा जी मतं केली जाते आपल्या लेखणीतून आणि ज्यावेळा वाचक वाचत असतो त्यावर त्या माणसाच्या वैयक्तिक आचाराचा, विचाराचा निश्चितपणे परिणाम इतरांवर घडतो.
यावेळी प्राचार्य अरुण गायकवाड यांनीही आपलं मनोगत व्यक्त केलं. प्रत्येकाला सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक विचार आहेत, मात्र सोशल माध्यमातील या गलबल्याला आपणच जबाबदार आहोत असा समज करून घेणं चुकीचं असल्याचं मालकर यांनी म्हटलंय. सर्व प्रश्नांची उत्तरं देण्याची जबाबदारी पत्रकारांची नाही. पत्रकारांसमोर जो विषय येतो तो उत्तम पद्धतीनं वाचकांसमोर पोहोचवण्याचं काम पत्रकारांचं आहे. कोणताही पत्रकार सगळ्याच विषयातील तज्ज्ञ नसतो, त्यामुळं जो तज्ज्ञ आहे त्याच्याकडून ती माहिती मिळून लोकांपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी पत्रकारांनी पार पाडावी अशी अपेक्षाही ज्येष्ठ संपादक यमाजी मालकर यांनी व्यक्त केली.
या ठिकाणी ज्यांचा गौरव करण्यात आला त्यांना त्यांचं पुन्हा अभिनंदन करतो. आणि या ठिकाणी ही जी अर्थकारणाविषयीची मांडणी केली त्याच्याविषयी दोन मिनटं अधिक बोलून मी माझी जागा घेतो. मला असं वाटतं की मी अर्थक्रांतीमध्ये काम करतो, त्यामुळे देशातल्या अर्थकारणाविषयीची माहिती मी सतत घेत असतो आणि मला लक्षात येतं की फार वेगाने आपल्या देशामध्ये मोठे बदल घडत आहेत. इतके मोठे बदल घडत आहेत की त्याचं आकलन जर आपल्यापर्यंत पोहोचलं नाही तर कदाचित आपण जगाच्या खूप मागे राहिल्यासारखं होईल. आणि ती जबाबदारी ही पत्रकारांची जास्त आहे की पत्रकारांनी आपल्या देशाचं आकलन आपल्या वाचकांपर्यंत किती अधिकाधिक चांगल्या पद्धतीने जाईल याचा विचार हे काम करताना सतत केला पाहिजे. आपण त्या घटना आपल्या आजूबाजूला घडतायत पण त्याची दखल आपण किती घेतो हा प्रश्न आपणच आपल्याला विचारायचा आहे. याचं कारण असं की पत्रकारितेमध्ये असं झालेलं आहे अनेक वेळा आणि अजूनही ते चालू आहे की आजूबाजू आजूबाजूचे बदल लोकांपर्यंत पोहोचवायचे पण ते आपल्यापर्यंत येऊ द्यायचे नाही. आणि हे फार विचित्र आहे. जातीच्या आणि धर्माच्या निकषावर व्हॉट्सअपवर आणि मीडियावर ज्या प्रकारचे गट तयार होतात त्याच्यापासून किमान पत्रकारांनी लांब असलं पाहिजे.
त्याच्यामध्ये आपला सहभाग असणार नाही याची काळजी त्यांनी घेतली पाहिजे. म्हणजे पक्षापासून लांब असलं पाहिजे, जातीपासून लांब असलं पाहिजे, धर्मापासून लांब असलं पाहिजे. व्यापक दृष्टी नसेल तर तुम्ही पत्रकारिता करू शकत नाही हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे ती व्यापक दृष्टी हा जर आपण आपल्या आयुष्याचा भाग केला नाही आताच्या काळामध्ये, विशेषतः आताच्या काळामध्ये, तर कदाचित आपण या क्षेत्रामध्ये फारसे टिकू शकणार नाही असं मला सांगायचं आहे. दुसरा जो भाग आहे, इतके विषय नवीन येत आहेत की ते सगळे विषय पत्रकार या नात्याने किंवा बातमीदार या नात्याने आपल्याला माहीत असण्याची सुतराम शक्यता नाही. तुम्ही कितीही प्रयत्न केला तरी त्या सगळ्या विषयांना आपण ना-, न्याय देऊ शकत नाही. पण एक प्रघात असा पडलेला आहे की पत्रकारांनी सगळ्या विषयावर लिहायचं, सगळ्या विषयाच्या कॉमेंट करायच्या, हे अतिशय आत्ताच्या काळामध्ये कमीपणाची गोष्ट आहे. ते आपण करता कामा नये, चुकूनही करता कामा नये. आत्ता पद्धत अशी की गुगल आपल्या मदतीला आहे, आपल्या शहरातले त्या त्या विषयातले तज्ज्ञ आपल्या मदतीला आहेत, त्या तज्ज्ञांनाच तो मान दिला पाहिजे. त्याच्याविषयी जर त्या त्या क्षेत्राचं जे काही, अ, डिटेल्स आहेत ते डिटेल्स आपल्या शहरातल्या त्याच माणसाकडनं घेतले पाहिजे ज्याच्याकडे त्याची माहिती आहे. पण काहीतरी, अ, तो प्रसंग भागून न्यायचा ही गोष्ट आता संपलेली आहे. त्यामुळे जे विषय नवीन आहेत त्याला जर न्याय द्यायचा असेल तर मी आपल्याला असं आवाहन करेन की आपल्या गावातल्या त्या क्षेत्रातल्या तज्ज्ञाला ही संधी तुम्ही दिली पाहिजे. तिसरं जे आहे, स्थानिक भूमिका घेणं हे पत्रकारांच्या दृष्टीने काही प्रमाणात अपरिहार्य आहे, मी ते समजू शकतो. पण स्थानिक भूमिका घेताना त्याचा संदर्भ राज्य आणि देश पातळीवर काय काय आहे हे किमान त्याला कळायला पाहिजे. स्थानिक भूमिका नगर जिल्ह्यामध्ये तर स्थानिक भूमिका म्हणजे कडेलोट झालेला आहे की पाण्याचा प्रश्न असला की मग मराठवाडा की नगर या सगळ्या प्रकारची जी चर्चा होते तर त्याच्यामध्ये ओव्हरऑल आपल्याला माहिती पाहिजे की याचं नेमकं काय होऊ शकतं. म्हणजे आमदाराची मागणी आहे, खासदारांची मागणी आहे, नगर जिल्ह्यातल्या लोकांचं लोकमानस आहे म्हणून आपण ती लोकप्रिय भूमिका घेतोय की खरोखरच आपण वस्तुस्थितीच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करतोय. आणि समजा दहा ओळी तुम्ही स्थानिक भूमिकेशी जोडलेल्या लिहिल्या तर एक ओळ तुमची असली पाहिजे. ही वस्तुस्थिती मात्र अशी आहे, हे पाणी नगर जिल्ह्याला एवढं मिळू शकतं असं या अहवालात म्हटलेलं आहे, असं वाक्य लिहायला आपल्याला काय जातं, तेवढं आपण लिहू शकतो निश्चितपणे. तर मला असं वाटतं की त्या पद्धतीने थोडी भूमिका घेण्याचा आणि नेमकेपणाचा, त्यात नेमकेपणा पाहिजे. प्रत्येकाला राजकीय विचार आहे, प्रत्येकाला सामाजिक विचार आहे, प्रत्येकाला सांस्कृतिक विचार आहे, तो त्यांनी पक्का मनामध्ये ठेवलाच पाहिजे. पण त्याचबरोबर हा जो सगळा मतमतांतरांचा गलबला आहे तो काहीतरी आपणच त्याच्याशी जोडलेले आहोत किंवा आपणच त्याचं उत्तरदायित्व आहोत किंवा आपल्यालाच त्या प्रश्नांची उत्तर द्यायची आहेत, हा जो काही अहंकार आहे त्या अहंकारातून आपण बाहेर आलं पाहिजे. सगळ्या प्रश्नांना उत्तर देणारे पत्रकार नाही आहेत.
पत्रकारांची ती जबाबदारी नाही आहे. पत्रकारांची ही जबाबदारी आहे की त्याच्या समोर जो विषय आला तो उत्तम पद्धतीने लोकांपर्यंत पोहोचवणं ही त्याची जबाबदारी आहे. आणि तो सगळ्या विषयातला तज्ज्ञ नाही आहे, जो तज्ज्ञ आहे त्याच्याकडनं ती माहिती उत्तम पद्धतीने घेऊन लोकांपर्यंत पोहोचवणं ही आपली जबाबदारी आहे. मला असं वाटतं की ज्यांचा गौरव या तिघांचा आपण केलेला आहे त्यांनी त्यांची कारकीर्द त्यांच्या निवेदनामध्ये आपल्या समोर आली की तीस तीस वर्ष, पस्तीस पस्तीस वर्ष, याचा अर्थ असा होतो की त्यांनी ती दक्षता घेतलेली आहे, म्हणून इतक्या आव्हानात्मक क्षेत्रामध्ये ते आज टिकून आहे.
व्हॉइस ऑफ मीडियाचे जिल्हाध्यक्ष गोरक्षनाथ मदने यांनी कार्यक्रमाचं प्रास्ताविक केलं, तर बाळासाहेब गडाख, संदीप वाघचौरे यांनी पाहुण्यांचा आणि निलिमा घाडगे, भारत रेघाटे, गोरक्ष नेहे यांनी सत्कार मूर्तींचा परिचय करून दिला. विजय पाटील यांनी सूत्रसंचालन केलं, तर आनंद गायकवाड यांनी सर्वांचे आभार मानले. या कार्यक्रमाला संगमनेर आणि अकोले तालुक्यातील पत्रकार मोठ्या संख्येनं हजर होते. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
हो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.